कोल्हापूर येथे रविवार दिनांक 2 ऑक्टोबर रोजी मिनी हाफ आयर्नमॅन व डिओथलॉन स्पर्धा पार पडली. त्यासाठी स्विमिंग, रनिंग, सायकलिंगसाठी 10 तासांचा अवधी देण्यात आला होता. हाफ आयर्नमॅनमध्ये सिन्नरचे सायकलिस्ट डॉक्टर संदीप मोरे व शिवाजी लोंढे यांनी भाग घेऊन यशस्वीरित्या स्पर्धा वेळेआधी पूर्ण करून सिन्नरचे पहिले हाफ आयर्नमॅन होण्याचा मान मिळवल्याने व ट्रायथलॉनमध्ये विलास तांबे, डॉक्टर राहुल मोरे व सुनील ढाणे यांनी हाफ मिनी आयर्नमॅन होण्याचा मान मिळवल्याने त्यांचे सर्व स्तरातून कौतुक होत आहे. ऑलिम्पिक डिओथलॉनमध्ये रनिंग व सायकलिंगमध्ये डॉक्टर ज्योती मोरे यांनी महिलांमध्ये प्रथम येण्याचा मान मिळविला. तसेच डिओथलॉनमध्ये उदय गायकवाड, संदीप ठोक, मुकेश चव्हाणके, पुंडलिक झगडे, किसन लोणारे यांनी भाग घेऊन ठरलेल्या वेळेआधी ऑलिम्पिक डिओथलॉन स्पर्धा पूर्ण केली. तसेच सिन्नर सायकलिस्टचे योगेश थोरात यांनीही पुणे येथील पुणे ते कोल्हापूर BRM मध्ये अतिशय बिकट परिस्थिती व पावसामध्ये 400 किलोमीटरची स्पर्धा पूर्ण केली. कोल्हापूरमध्ये झालेल्या या स्पर्धेमध्ये भाग घेणाऱ्या खेळाडूंचा उत्साह वाढवण्यासाठी सिन्नर सायकलिस्टचे अध्यक्ष नितीन जाधव यांनी या यशस्वी स्पर्धकांचे कौतुक करत त्यांना शुभेच्छा दिल्या व सर्व विजयी स्पर्धकांचा सत्कार व सन्मान केला. या स्पर्धांमुळे भविष्यात निश्चितच अशा स्पर्धांमध्ये सिन्नरकरांचा सहभाग वाढेल, असे मत अध्यक्ष नितीन जाधव यांनी व्यक्त केले. SCN न्यूजसाठी संपादकीय विभाग.